नमस्कार शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा जी आर हा राज्य शासनाने निर्गमित केलेला आहे. तर त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे व कोणत्या वर्षापासून शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळणार आहे व त्यामध्ये कोणत्या दोन महिन्यामध्ये दुष्काळ पडला त्या संबंधित संपूर्ण माहिती जी आरमध्ये अठ्ठावीस तारीख फेब्रुवारी महिन्यातील तो जी आर निर्गमित केला व त्यामध्ये संपूर्ण अशी सविस्तर माहिती दिलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या खाली भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येत्या की पुनर्गठित शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का आणि दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंत समस्त शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ केलं पाहिजे. त्यानंतर सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावामध्ये व भावामध्ये वाढ पण झाली पाहिजे. असे एक ना अनेक प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांचे असून राज्य सरकार हे गेंदड्याच्या कातडीचं असून शेतकऱ्यांवर फक्त हमीभाव असो किंवा कर्जमाफी असो या संदर्भामध्ये सद्विवेक बुद्धीनं वागत नसून शेतकऱ्यांशी काही लेणं देणं त्यांना नाही. कारण जर शेतकऱ्यांचं जर सरकार असतं तर सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी हे सरसकट केली असते. agrowon ची बातमी आहे, झारखंडमधील सरकारने पन्नास हजार रुपयाची त्यांची मर्यादा होती, ते पन्नास हजार हजाराची मर्यादा वाढून सरळ दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली. त्याच पार्श्वभूमीवर त्याच दिवशी अर्थसंकल्प आपल्या महाराष्ट्रातील राज्य सरकारने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान अजित पवार साहेब यांनी देखील केला, पण कर्जमाफीचा कुठेच उल्लेख झालेला नाही. कर्जमाफी एकाही आमदारानं काढलेली नाही की शेतकऱ्यांना कर्जमाफी अशी. फक्त आजच्या अधिवेशनमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी फक्त एका आमदाराने वर तोंड करून निधड्या छातीने म्हणला की कापूस जर निर्यात जर केला तर कापूस नऊ ते दहा हजाराच्या घरात जाण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे सरकारनं कापूस निर्यात, कापसाच्या गाठी निर्यात कराव्या, ज्यामुळे शेतकऱ्याच्या पदरामध्ये दोन रुपयाची आवक होईल. या संबंधित प्रश्न उठवला आहे प्रहारचे बच्चू कडू साहेब. तो एकच आमदार आहे की शेतकऱ्यांचा व दीनदुबळ्याचा सहारा घेऊन ते लढत असतात, विधानसभेमध्ये सभागृह गाजवत असतात. त्यानंतर कर्जमाफीचा विषय हा एकाही आमदारानं वरतोंड करून सांगितला नाही की शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी किंवा नाही हवी. शेतकरी हा दिवसेंदिवस दुष्काळग्रस्त व अनेक कोरडा दुष्काळ बघावं लागतं शेतकऱ्यांना, अतिवृष्टी बघावं लागते, तर कधी कधी निसर्गाची कृपा व अवकृपेमुळे शेतकऱ्यांचा हाती आलेलं पीक देखील नेस्तनाबूत होताना डोळ्यादेखत बघत आलं. हाती आलेलं पीक रातोरात रानटी डुक्कर खाऊन टाकते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरामधील हातातोंडाशी आलेला घास हिरावून जातो व त्याच संकटाचा सामना करत करत कर्जाचा भरणा करायचा कसा हा देखील भला मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला असतो. पण सरकार हे अदानी अंबानीचे मोठे मोठे कोट्यवधी उद्योगपत्यांचं कर्ज हे माफ करायला मागं पुढं बघत नाही, पण शेतकऱ्याचं दोन लाखाचं तीन लाखाचं कर्ज असलं तर ते माफ करण्यासाठी यांना अटी शर्ती व निकषाचा सामना करावा लागतो. अठ्ठावीस फेब्रुवारीला जी आर शासन केला, पण त्यामध्ये दोन हजार एकोणीसमधील जो काही दुष्काळ पडला आहे ऑगस्ट जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये या कालावधीमध्ये जे आहे तर अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यामधील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत बावन्न बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे या संदर्भ क्रमांक पाचच्या अन्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव हजार लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्या निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. पण शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काही विशेष अशी बाब नाही की समस्त महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी हवी, हा अत्यंत महत्त्वाचा पूर्ण असा ज्वलंत विषय आहे. कारण एकीकडे शेतकऱ्यांच्या पिकाचे भाव पडलेले आहे, त्याच्यानंतर उत्पादकता कमी झालेली आहे, त्याच्यानंतर शेतीला लागणारं साहित्य, खत, बी, बियाणे, अवजारे याचा भरमसाठ असा वापर अधिक होऊन त्याचा महागाईचा झळा ह्या शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. पण जर शेतकऱ्यांच्या शेतातून निघणारा माल हा कवडी मोल विकत असल्यामुळे शेतकरी कर्जाचा भरणा कसा करायचा या विवंचनेत समस्त शेतकरी वर्ग आहे. त्यामुळे सरकारनं सरसकट कर्जमाफी करावी ह्या समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.